कन्या राशीवाल्यांनो, हा महिना तुम्हाला आत्मविश्वास आणि स्पष्टता देईल. थोडा उशीर होईल, पण यश तुमच्याच नावावर येईल. कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, नोव्हेंबरचं संपूर्ण मार्गदर्शन मिळवण्यासाठी. महिन्याच्या सुरुवातीला गोंधळ असला तरी मध्यानंतर गोष्टी स्पष्ट होतील. तुमचं विचारशक्ती आणि निर्णय क्षमता वाढेल. करिअरमध्ये मोठ्या जबाबदाऱ्या मिळतील आणि त्याचं यश तुम्हाला समाधान देईल. वरिष्ठांचा विश्वास आणि सहकाऱ्यांचा पाठिंबा मिळेल. ज्यांना नवी नोकरी किंवा बदल हवे आहेत त्यांना योग्य वेळ महिन्याच्या शेवटी. आर्थिक बाबतीत स्थिरता येईल. जपून खर्च करा आणि दीर्घकालीन योजना आखा. बचतीत वाढ दिसेल. नातेसंबंधांमध्ये सौम्यपणा ठेवा. प्रेमात प्रामाणिकपणा आणि संयम हेच मुख्य मंत्र. कुटुंबात छोट्या गैरसमजांवर संवादाने उपाय मिळेल. आरोग्य सामान्य राहील, थोडी थकवा जाणवू शकतो. नियमित व्यायाम आणि झोप महत्वाची. महिन्याच्या अखेरीस तुम्हाला जाणवेल, मी शांत राहिलो आणि यश स्वतः माझ्याकडे आलं. धैर्य, संयम आणि आत्मविश्वास हीच तुमच्या यशाची तीन रहस्य. तुमच्या बाकीच्या राशीच्या मित्रांसाठी वेगळा त्या राशीचा व्हिडिओ आहे, तो नक्की रेकमेंड करा. 22. सारांश. करिअरमध्ये स्थैर्य आणि मान्यता, आर्थिक वाढ आणि बचत, प्रेमसंबंधात प्रामाणिकपणा ठेवा, आरोग्यासाठी विश्रांती घ्या.